नमस्कार, रामकृष्ण हरी आणि श्री स्वामी समर्थ. तर आपलं इकडं थोडी पळाटी ही कडकल्यासारखी झाली, तर याचा कापूस विचून आता याच्यात टाकायचा आहे गहू. आणि जी तिकडची सरकी आहे तर ते पूर्ण हिरवीगार असल्यामुळं तो कापूस नाही काढायचा आहे आपल्याला, कारण त्याला बोंड्या पण भरपूर आहे आणि याच्या पूर्ण बोंड्या म्हणजे फुटून झाल्यात. त्याच्यामुळं याच्या आता हे कापूस वेचणी करायची, रोट्या मारून त्याच्यातमध्ये आता आपल्याला टाकायचं आहे गहू. ते म्हणतात ना घंट्याचं काम मिनटात, तर आता पळाटी नाही उपटायची, डायरेक्टच रोट्या मारायचा आहे. नाहीतर जर पळाटी उपटायची म्हटलं तर 2 दिवस पळाटी उपटून जमा करायला जाईल. आता पहिल्यासारखं नाही राहिलं, कारण लोकांचं कसं पूर्ण आता पटापट कसं होईल आणि आपलं अंग काय म्हणतात त्याला, म्हणजे अंग कष्ट नाही जाणार, म्हणजे कष्ट न करता कामं कशी होतील तेच बघतात सगळेजण. तर आता सगळीकडे तेच चालू आहे. आणि आपलं तुरीच्या शेंगा बघा किती छान आल्यात, छान अशा आपल्या तुरीच्या शेंगा आल्यात. आता सीझन फक्त आणि फक्त तुमच्याकडं काय आमटी म्हणतात की काय, आमच्याकडं सोले म्हणतात, सोल्याची भाजी किंवा चटणी. जास्तीत जास्त प्रत्येक जर खेड्यात जर कोणाच्या जरी घरी गेलं ना तर आपल्याला तीच भाजी आपल्याला अवेलेबल दिसेल, कारण ह्या वेळेत शेंगा मिळतात, नंतर परत ह्या शेंगा मिळत नाही. तुम्ही बघू शकता किती छान अशी शेंगा आलेल्या आहेत, एकदम अशी आपली तूर लदबदून गेली आहे शेंगांनी. आता तर काही निबर पण झाल्यात आणि अशा अशा आहे तर आपण याची कवळी म्हणजे सोल्याची भाजी बनवू शकतो. जर जास्त निबर असले की त्याची भाजी काही व्यवस्थित लागत नाही. आणि अजून कापूस हा भरपूर वेचायचा राहिला आहे, तर इकडं वेचलाय आणि मागं भक्ती आणि दाजीचं चाललंय, म्हणजे अशा कुठं कुठं बोंड आहेत तर ते तोडून राहिलेत, कारण मग नंतर त्या वाळल्याच्या नंतर परत आपण त्याचा कापूस काढू शकतो. त्याच्यामुळं मग कुठं कुठं ज्या बोंड आहेत ते चालल्यात काढणं. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कोणाला हे शेंगा माहीत आहे आणि कोण्या भागात, समजा सो इकडं तर आहेच, काय काय ठिकाणी नसेल, आणि भाजी कोणाला आवडते याची ते पण सांगा. मला तर खूप अशी सोल्याची भाजी आवडती. तर सगळ्यांना बाय.